आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
एका विदेशीने जय भवानी कन्स्ट्रक्शनमध्ये गुंतवणूक करण्याच्या नावाखाली चौऱ्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपयांची केली फसवणूक. विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याऐंशी दोन हजार एकोणवीस प्रमाणे भादवीचा कलम चारशे वीस, चारशे सतरा, चारशे एकोणनव्वद ड, चारशे एकोणनव्वद ई चौतीस प्रमाणे फिर्यादी सचिन बाळकृष्ण लोटके, वय वर्षे चौतीस, राहणार भवानीनगर, नेवरी रोड, विटा. डिसेंबर दोन हजार सतरा ते पाच पाच दोन हजार अठरा रोजीच्या दरम्यान आरोपी मार्क विल्यम उर्फ इसाई किंपन गेतिश मुथाई, मुथाई उर्फ अँथोनी पोएमिना, राहणार नांबिया देश याच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल असून आरोपीस विटा कोर्टात हजर केले असता अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय विटा श्री आर आर भागवत सो यांनी आरोपीस खालील कलमान्वये कलम चारशे एकोणनव्वद ड आठ वर्षांची सक्त मजुरी व दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास पंधरा दिवसाची साधी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.